सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंना आपल्या संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांच्या संविधानावर आज आपला देश यशस्वीपणे वाटचाल करीत आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ही पत्रकार परिषद घेण्याचं एक कारण आहे. परवा दिवशी आमच्या शहरातील एक भाजपाचे कार्यकर्ते, आमदार साहेबांचे कार्यकर्ते यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रचंड असा बेछूट आरोप सगळ्यांवर करत सुटले. म्हणजे मी अशी शंका घेतो की ते पत्रकार परिषद घेत असताना ते शुद्धीत होते का नव्हते. आणि त्याच्यापेक्षा एक वाईट गोष्ट काय वाटते की ते कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिट बोलत होते, बेछूट त्यांचं बोलणं चालू होतं. त्यांच्या शेजारी दोन दोन टर्म नगरसेवक असलेले, काय झाले उपाध्यक्षपद अध्यक्षपद भूषवलेले काय ज्येष्ठ लोक होते, त्यांची साधी त्यांनी तस्तीही घेतली नाही की त्याला कुठं तर थांबवलं पाहिजे. त्यांनाही लक्षात येत होतं की चुकीचं बोलणं व्हायलंय, चुकीच्या दिशेने ही पत्रकार परिषद चालली आहे, पण त्यांची साधी त्यांना थांबवण्याची ताकद सुद्धा झाली नाही. मी त्यांना एकच आवाहन करतो की काही गोष्टी चुकीच्या होत असताना जर तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही का, तर कुठल्या सत्तेच्या लालसेमुळे कुठं तर आपल्याला उद्या राजकीय फायदा होईल ह्याचा आधार घेऊन जर एवढं लाचार जर राजकारण करायचं असेल तर राजकारण न केलेलं चांगलं. आज मी तुमच्या पत्रकारच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एकच सांगू इच्छितो की आज तुम्ही दाखवून दिले, आज हे तुळजापूरची परिस्थिती जी आहे, आज आपल्या महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रामध्ये नाव बदनाम होते, याला जिम्मेदार कोण आहे? आमच्यापैकी बसलेल्यापैकी कोण आहे? कोण आहे ह्या गोष्टीला आज संपूर्ण महाराष्ट्रात हा तुळजापूर तीर्थक्षेत्राचं नाव बदनाम होतं, ह्याला जिम्मेदार कोण आहे? ते स्वतः आहे. हा प्रकार म्हणजे काय झाला, वाजवाचा आपण, नाचाचं बी आपण, गोळा करायचा आपण, हा डोंबाराचा खेळ आपण मांडायचा आणि तुम्ही बघायला का आला तर मग पुढच्या माणसाला अजून दरडावायचा, म्हणजे हा काय प्रकार आहे? ह्याला कोण जिम्मेदार आहे ह्या गोष्टीला? आज मी त्यांना सांगतो, ज्या खासदारांवर तुम्ही आरोप केले की त्यांचे वडील दूध विकत होते, आज आपण इथं बसलेले नव्वद टक्के लोक शेतकरी आहेत. आपला दूध व्यवसाय करणं हा आपला प्रमुख व्यवसायापैकी एक व्यवसाय, आणि मी अभिमानाने सांगतो आणि त्यांनी सांगते की माझ्या वडिलांनी दूध विकले. त्यांनी कुठले अवैध धंदे तर केले नाहीत, त्यांनी कुठले दोन नंबरचे धंदे केले नाहीत, त्यांनी कष्टाचा शेतीचाच व्यवसाय केलेला आहे. आणि आज ज्या खासदाराला तुम्ही आरे तुरे बोललो, त्या ह्याच्यातून तुम्ही दाखवून दिलं की तुमच्या शरीराच्या एवढ्या उंचीप्रमाणेच तुमची वैचारिक बुद्धी आहे. आज ज्या खासदारांनी देशातल्या पहिल्या दहा जे खासदार निवडून आले प्रचंड मध्ये ते केले, त्या पहिल्या दहा खासदारांमध्ये ह्या खासदारांचं नाव आहे. ज्या पुढाऱ्यांच्या जीवावर तुम्ही बोलता किंवा ज्या आमदारांच्या जीवावर तुम्ही बोलता त्यांचा त्यांनी तीनदा पराभव केलेला आहे. एकदा आमदार केला, दोनदा खासदार केला. आज मी अभिमानानं सांगतो, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा आमदार झाले. माननीय खासदार ओमराजे निंबाळकर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आमदार झाले. आज वयाची चाळीसावी येईपर्यंत एक आमदारकी, दोन खासदारकी भोगलेले. आज संसदेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून प्रत्येक जण त्यांना मान देतो, सन्मान देतो. आज आपल्यासारख्या ग्रामीण भागातील, आपल्यासारख्या मागासलेल्या उस्मानाबाद जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करतात आणि ज्या पोट पोट तिडकीने ते जे प्रश्न मांडतात त्याचं कौतुक करायचं सोडून तुम्ही आज त्यांच्याबद्दल असं उपरोधिकपणे बोलता, काय तुमची लायकी आहे? हा, आज सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात खासदार, सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. तुम्ही शहरातल्या एका कोपऱ्यातले कुठले तर तीस चाळीस चाळीस टवाळ पोरं घेऊन तुम्ही कुठं तर बसता, एका वार्डाचं तुम्ही प्रतिनिधित्व करू शकत नाहीत आणि तुम्ही त्यांना म्हणता आता तुझं माझं लागलं. अरे मी इथं बसून म्हणतो पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता तुझं माझं लागलं. होत असतं असं? आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, काय हे तर थोडं भान राखा. अहो मी काय म्हणतोय तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज पत्रकारांना ओळखतो आपण. आज लोकशाही जिवंत ठेवण्यात सगळ्यात मोठा वाटा कोणाचा तर तुम्ही पत्रकार लोकांचा. माझं म्हणणं असं होतं की तुमच्यापैकी एकाने त्यांना विचारलं पाहिजे, म्हणायला पाहिजे होतं की ही पत्रकार परिषद कुठं तर भरकट चाललेली आहे. आज आपले संस्कार आहेत का? आज त्यांनी कुठल्याही पक्षाचे खासदार असताना आज आमच्या तालुक्याचे आमदार हे विरोधी पक्षाचे आहेत, आमचे त्यांचे काही विचार जुळत नाही, आम्ही मान्य करतो, पण आम्ही त्यांचा कधीच एकेरी उल्लेख करत नाही, कारण ते आमचे संस्कार नाही. मी आज काहीही बोलू शकतो त्यांच्याबद्दल, एकेरी बोलू शकतो, शिवीगाळ करू शकतो, पण ते आमच्या संस्कारात नाही. आमच्या आई वडिलांनी ते आम्हाला संस्कार दिलेले नाहीत. आज ज्या पद्धती तुम्ही खासदारांवर बोललात, ज्या खालच्या लेवलला जाऊन, मी आज जाहीरपणे त्यांना आवाहन करतो की तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे या गोष्टीची, कारण एवढं लोकांचं प्रतिनिधित्व करतंय करतायत त्यांनी, त्यांचा अपमान म्हणजे त्या पूर्ण मतदारसंघाचा अपमान. हा, दुसरी गोष्ट राहिली मान्य कैलास पाटलांवर, आमदार कळंब धाराशिव यांच्यावर तुम्ही आरोप केला की त्यांनी विशाल छत्रेंचं नाव घेऊन कोणाला तर फोन करून सांगितलं की ह्यांना अडकावा, ह्यांना अडकावा. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो, ह्या माझ्या दोन वर्षाच्या आकलनामध्ये मी विशाल छत्रे ह्या प्रकरणात कुठंच नाही. मी तुम्हाला जाहीरपणे स्पष्टपणे सांगतो, मी स्पष्टपणे त्या ज्यानं दोषी नाही त्याला कधीच आम्ही दोषी मानणार नाही. तो कुणाचं समर्थन करतो, कुठल्या पक्षाचं काम करतो, ह्याला आमचं काही देणं घेणं नाही, पण एखादा निष्पाप व्यक्ती ह्या प्रकरणामध्ये अडकला नाही पाहिजे ही आमची सुद्धा भूमिका आहे.
आम्ही पक्षाचं राजकारण करत नाहीत कधी. हा तुळजापूर सुधारण्याचं काम हे ही पत्रकार परिषद घेण्याचं आज आम्ही मी तुम्हाला जाहीरपणे आज कबुली देतो की मित्रत्वाच्या नात्यानं आम्ही काही गोष्टी पाठीशी घातल्या. आम्हालाही वाटत होतं किंवा ह्या तुळजापूर क्षेत्राचं नाव बदनाम होईल, कुठं ना कुठं तरी थांबलं पाहिजे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यानं आपण आपल्याच लोकांची आपल्याच गावाची बदनामी करत आहेत. पण कालच्या पत्रकार परिषदेने दाखवून दिले की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जाणीव नाही, तुम्ही एकदम निर्डावलेले आहेत, तुम्हाला सत्तेचा पैशाचा एवढा प्रचंड माज झालेला आहे की तुम्ही कोणाबद्दल काय बोलतायत, तुमची लायकी आहे, तुम्ही शुद्धीत आहात, शिवाजी महाराजांबद्दल काय बोलतात, आई तुळजाभवानीबद्दल काय बोलतात. हा आज प्रचंड मळा भरलाय म्हणले कुठला ह्या चैत्रीची यात्रेमध्ये प्रचंड मळा. आपण कसंही वागलो तुळजापुरातले लोक तर येणारे भाविक तुळजाभवानीला येतात. आपण फक्त माध्यम आहे त्याला ते पूजा करण्यासाठी, तुळजाभवानीचं दर्शन घडवून देण्यासाठी, ते का आपल्यासाठी थांबणार नाही.
आज चौदा एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. प्रथमतः या महामानवाला विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. परवा दिवशी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमची नावं घेऊन आरोप केले. आज आपणास सांगू इच्छितो की तुळजापूर शहरामध्ये आज जे भीतीचं वातावरण आहे हे कुणामुळं आणि कशामुळं आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्यांनी त्या दिवशी आरोप केले की आम्ही कुठंतरी आईस्क्रीम खाल्लं. आज तुम्हाला सांगू इच्छितो की पंचवीस वर्षाखाली जाणता राजा युवा मंचाची स्थापना मी आणि माझा मित्र पिटू गंगणे या दोघांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे. अनावधानानं मी ओरिसामधून येत होतो. मी ट्रेनमधून सोलापूरला उतरलो असताना मला न्यायला माझे मित्र प्रवीण कदम आणि राहुल शिंदे आले होते. संध्याकाळी साडेबाराचा टाईम होता. आल्यानंतर आमच्यात विषय झाला की आपण आईस्क्रीम खायला सोलापूरला जाऊ. मी आईस्क्रीम खायला सोलापूरला गेलो आणि तिथं आम्ही आईस्क्रीम घेतलं. नुकतंच आम्हाला बघून तो गाडीतून आला आणि त्यानं आईस्क्रीमची मागणी केली. ह्यात काय गुन्हा आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी असा आरोप केला की कुणाला नगराध्यक्षाचे नगरसेवकाचे स्वप्न पडायले.
बरं झालं तुमच्या तोंडूनच आलं. जनता ठरवेल ना कुणाला काय करायचंय कुणाला काय नाही, तुम्ही सांगण्याची गरज नाही. आणि ते माझ्या मित्राचे लहान बंधू आहेत आणि ते लहानच आहेत आणि त्यांच्याजवळ जे बसलेले होते आजूबाजूला जे माजी नगराध्यक्ष, जे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष, तालुका युवा अध्यक्ष, हे सर्वजण त्यांच्या तोंडाकडे बघत होते की ते काय बोलत आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्यामुळे त्यांचा जाहीर निषेध आणि त्यांच्या तोंडून अनावधानाने किंवा त्यांनी जे काय बोलले किंवा ज्या भाषेत बोलले किंवा ज्या त्यांची बॉडी लँग्वेज होती याच्यावरूनच कळतात की ते काय बोलतात किंवा ते लोकशाहीमध्ये राहण्यास योग्य आहेत का. तसेच त्यांनी एक अजून एक वापर केला की यांना उतावीळपणा झाला महाविकास आघाडीला, सत्तेमध्ये कधी येऊ आणि ही टेंडर आम्ही कधी घेऊ. म्हणजे या पंधरा वर्षात तुम्ही सत्तेमध्ये आल्यावर तुम्ही सगळे टेंडर घेऊन यात घोळ घालून तुम्ही पैसे कमवलेत का, हे मला या अनुषंगाने सांगायचंय. आणि आज आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि ज्याच्या नावावर ते ओरडत होते की बाबा याचं नाव घेऊन तुम्ही ओरडता, अहो तो आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. आज विनोद पिटू गंगणे हा आरोपीच्या लिस्टमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत चंद्रकांत बापू कने, शरद जमदाडे, पिंटू मुळे हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आरोप सिद्ध आरोप आरोपी म्हणून त्यांना आरोपपत्र दाखल केले त्यांच्यावर. तर आम्ही त्यांचं नाव घेणं काय चुकीचं आहे आणि कोर्ट ठरवेल ना. आणि तुम्ही सांगताय की मंगळ अजून अजून सर्वात महत्वाचं त्यांनी त्या दिवशी सांगितलं की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते ह्या ड्रग्ज प्रकरणामधले त्यांना नोटीस आलेली आहे, त्यांना ड्रग्ज प्रकरणामध्ये नोटीस आलेली आहे आणि त्या नोटीसला त्यांना चौकशीला बोलवलं होतं आणि ते स्वतः उघडपणे तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की मंगळवारी चार्जशीट दाखल होणार आहेत. मग आम्ही पोलीस यंत्रणेवर त्यांच्या तपासावर आम्ही साशंकता घेणं गरजेचं आहे का नाही? म्हणून प्रामुख्याने आम्ही तुम्हाला एवढंच विनंती करतोय की प्रसार माध्यमांनी आणि आपल्या पत्रकाराला एका त्यांनी अर्वाच्य भाषेत एका पत्रकाराला उघडं करून मारतो किंवा त्याला बघ बघण्याची काय आहे आम्ही बघतो, त्यामुळे आता आपण पत्रकार बंधूनही त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं आहे. एका निर्भीड पत्रकाराला असं बोलणं हे सुद्धा चुकीचं आहे.